Warud तालुक्यात बालमजुरांची संख्या दिवसेंदिवस वाढतच आहे व यामुळे लहान मुलांचे नुकसान होत आहे. एकीकडे शासनाने बालहक्क कायद्याअंतर्गत 14 वर्षे वयोगटाखालील बालकांना कामावर ठेवण्यास मनाई केलेली आहे. सदर बालकांना कामावर ठेवल्यामुळे त्यांचे शैक्षणिक नुकसान तर होतेच, परंतु या कायद्याची अंमलबजावणी ज्यांनी करावयाची आहे व ज्यांनी या कायद्याची अंमलबजावणी करून घ्यायची आहे त्यांचे दुर्लक्ष होत असल्यामुळे बालमजुरांची परिसरात संख्या व समस्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. रस्त्याच्या कडेला भंगार गोळा करणारी बालके, अल्पशः मोबदल्यासाठी दारूबंदीच्या दिवशीही खिशात दारूच्या बाटल्या ठेवून विकणारी अल्पवयीन, शहरातील अनेक बारमध्ये, हॉटेलमध्ये, रेस्टॉरंट व इतर दुकानात ही बालके दिसून येतात. चर्चा आहे की मोठ्या बार व रेस्टॉरंटमध्ये ही अल्पवयीन मुले काम करतात, परंतु दिवसा ते जनतेसमोर येत नाहीत. रिकाम्या बाटल्या उचलणे, शौचालयाची सफाई करण्यापर्यंतची सर्व कामे करतात. प्रतिष्ठानात बालकामगार दिसणार नाही याची दक्षता घ्यावी व तसेच तालुक्यातील शेतीचे पांदन रस्ते, शेतातील रस्ते यामुळे शेतकऱ्यांचे रखडलेले सर्व प्रकरणे निकाली काढण्याबाबत चर्चा करण्यात आली. या संपूर्ण विषयाची दखल न घेतल्यास प्रहारच्या वतीने आपल्या पद्धतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल व याकरिता आपण जबाबदार राहाल असे निवेदन देतेवेळी प्रहार पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी प्रहार संपर्क प्रमुख अजय चौधरी, प्रहार तालुका प्रमुख प्रणव कडू, Warud तालुका सामाजिक कार्यकर्ते निलेश कोहळे, समीर सरोदे, गोपाल भाकरे, राहुल बारापात्रे, शब्बू काझी, गजानन बोहरूपी, अनिल डोंगरे, उमेश बरगट आदी कार्यकर्ते उपस्थित होते. रुपेश पांडे, Vidarbha news, Warud.